नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी ट्वेंटी फोर या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मित्रांनो, गणपती बाप्पा बसलेले आहेत, विराजमान झालेले आहेत. आता आपण बघतोय की गणपती आप आपल्याला असं वाटतं की कालच बसले आणि आता गणपती बाप्पा उठायची चाहूल आपल्याला लागायला लागलेली आहे. गणपती वेगवेगळ्या घरामध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपण इष्ट संख्येने काही दिवसांचे गणपतींची स्थापना करत असतो. प्रत्येक घरामध्ये कुठे काही ठिकाणी पाच दिवसानंतर विसर्जन केलं जातं, काही दिवस काही घरांमध्ये सात दिवसांनी, काही घरांमध्ये नऊ दिवसांनी आणि काही ठिकाणी पूर्ण अकरा दिवसांनी विसर्जन होतं. पण ते काही जे काही असेल, आपल्या दरवर्षीप्रमाणे आपण जेवढ्या दिवसांचा गणपती आपल्या घरात असेल, पण विसर्जनाच्या वेळेस लक्षात ठेवायचं आहे, विसर्जन करताना आपण खूप घाई करतो. गणपती बाप्पांना येताना आपण खूप धामधूमने आणि खूप वाजत गाजत किंवा खूप स्वागत आपण उत्कृष्टपणे गणपतींचं करतो, पण विसर्जनाच्या वेळेस आपण खूप घाईघाईने विसर्जन करत असतो. म्हणजे गणपती उठले, आरती झाली वगैरे, ओवाळलं आणि आपण मूर्ती उचलतो आणि विसर्जनासाठी घेऊन जातो. पण बघा, असं करायचं नाही आहे. गणपती बाप्पा हे हे काही छोटं मोठं म्हणजे आपण म्हणूया की दैव देवांची जी श्रेणी असते, तर त्या देवांच्या श्रेणीमध्ये अदर्जाचे म्हणजे अतिउच्च कोटी दर्जाचं देवत्व श्री गणेश आहेत. बुद्धीची देवता आहे, रिद्धिसिद्धीची देवता आहे. तर त्याचं विसर्जन असं करून चालत नाही. खूप मोठा आपल्याला पसारा नाही करायचा आहे, परंतु एक छोट्या आणि आपण म्हणूया की शॉर्टकट पद्धतीने, परंतु शास्त्रशुद्ध पद्धतीने गणपती बाप्पांना निरोपसुद्धा दिला गेला पाहिजे. आणि त्यांना आपण निरोप देताना शास्त्रीय पद्धतीने संकल्पपूर्वक आपण त्यांना निरोप देताना विनंती देखील करायची असते की या वर्षी जसे तुम्ही आमच्या घरी आले आणि आमची संकट तुम्ही नेऊन घेऊन जात आहात, तसंच तुम्हाला पुढच्या वर्षी सुद्धा तुमचं पुनरागमन करायचं आहे, तुम्हाला आमच्याकडे यायचं आहे, असं आमंत्रण आपल्याला याच वर्षी त्यांना द्यायचं असतं. तर ते शास्त्रशुद्ध पद्धतीने आणि अतिशय कमी वेळेत, म्हणजे छोट्याशा वेळेमध्ये एक दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण गणपती बाप्पांचं शास्त्रीय आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने विसर्जन कसं करू शकतो ते मी आज तुम्हाला सांगत आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, शेवटपर्यंत नीट ऐकायचं आहे आणि या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, ज्या दिवशी तुमच्या घरातला गणपती उठत असेल त्या दिवशी आणि ज्या वेळेला तुम्हाला उठवायचं आहे, दुपारी, सायंकाळी वगैरे जसं तुम्हाला जमत असेल, तर त्यावेळेस सगळ्यात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात प्रथम आपल्याला एक छोटासा संकल्प सोडायचा आहे. एक प्लेट किंवा एक छोटीशी तम्हान आपण घ्यायची आहे, तांब्याची असेल किंवा नसेल तांब्याची, साधी जी प्लेट असते आपल्या घरामध्ये स्टीलची, तीही चालणार आहे. एक प्लेट घ्यायची आहे, गणपती बाप्पांसमोर ठेवायची आहे, आसन मांडायचं आपण, आपल्या आसनावर आपण बसायचं, प्लेट समोर ठेवायची. एका पेल्यामध्ये छोटं थोडंसं पाणी घ्यायचं आहे, एक पळी घ्यायची किंवा चम्मच घ्यायचा, थोड्या अक्षता बनवायच्या हळद आणि कुंकू लावून, आणि थोडेसे फुलं वगैरे जे असतील पूजेसाठी, एक दोन फुलं वगैरे असू द्यायचे आहेत. दिवा लावायचा आहे बाप्पांसमोर, धूप अगरबत्ती लावायची आहे. मांडी वाहून आसनावर बसायचं आहे. उजव्या हातामध्ये एक पळीभर पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये थोड्याशा चिमूटभर दोन तीन अक्षता टाकायच्या आहेत आणि ते पाणी हातात धरून, उजव्या हातात धरून तुम्हाला एक छोटासा संकल्प घेऊन तो संकल्प सोडायचा आहे. तुम्हाला पाणी आणि अक्षता हातात घेतल्यानंतर बोलायचं आहे, श्री पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रित्यर्थम यथाशक्ती उत्तर पूजनम अहम करिष्ये. हा संकल्प आहे. पुन्हा एकदा सांगतो, श्री पार्थिव सिद्धिविनायक देवता प्रित्यर्थम यथाशक्ती उत्तर पूजनम अहम करिष्ये असं म्हणून ते जे पाणी आणि अक्षता आहे ते अशा सरळ हाताने ताम्हणात सोडायचे आहेत. सरळ हाताने सोडायचा असतो संकल्प कधी, हे लक्षात घ्या. त्यानंतर गंध, फूल आणि जे काही असेल, दुर्वा असेल ते सगळं लावून पंचोपचार पूजा आपण जशी बाप्पांची पहिल्या दिवशी केली होती तशी पुन्हा एकदा त्यांचं पूजन करायचं आहे. धूप दीप ओवाळायचं आहे बाप्पांना आणि तुमच्या घरामध्ये जो काही नैवेद्य केला असेल नैवेद्य अवश्य करायचा आहे बाप्पांना. अगदीच काही नाही जमलंय तर तुम्ही साधा दही भात किंवा दही पोहे हे देखील नैवेद्य म्हणून दाखवू शकतात. काही असो, थोडक्यात काही ना काही यथाशक्ती आपल्याला तो दही भात किंवा ते जे काही असेल तो नैवेद्य बाप्पांसमोर ठेवायचा आहे. त्याला पाणी ओवाळायचं आहे, म्हणजे पाण्याचा हात फिरवायचा आहे, म्हणजे तो बाप्पांना आपण अर्पण करतो. त्यानंतर धूपदीप झालं, नैवेद्य झालं. त्यानंतर नित्याप्रमाणे गेल्या काही दिवसापासून आपण बाप्पांची ज्याप्रमाणे आरती करत होतो ते आरती त्याप्रमाणे रोजच्याप्रमाणे आरती करायची. बाप्पांची आरती झाल्यानंतर जय जयकार आपण करतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट शेवटी की जनरली आपण करतो की आरती वगैरे झाली की लगेच आपण बाप्पांची मूर्ती उचलतो आणि विसर्जनासाठी घेऊन जातो. पण असं नाही आहे, याच्याही आधी एक छोटीशी क्रिया आहे. बाप्पांची मूर्ती जी आपण स्थापित केलेली असते, प्रॉपर आपण तिला प्राणप्रतिष्ठा केलेली असते, तर ती मूर्ती अशीच उचलून घेऊन जायची नसते, त्याच्यामध्ये देवत्व असतं. तर आपल्याला काय करायचं आहे, ती मूर्ती उचलण्यापूर्वी एक छोटासा दोन ओळींचा आपल्याला मंत्र म्हणा किंवा संकल्प आहे तो आपण बोलायचा आहे आणि त्यानंतर आपण मूर्ती उचलू शकतो. ती पण कशी उचलायची, तर तुम्हाला बोलायचं काय आहे, आरती वगैरे झालं त्यानंतर आपल्याला बाप्पांसमोर हात जोडून अक्षता थोड्या हातात ठेवायच्या, एक म्हणायचं आहे, यान्तु देवगणः सर्वे पूजाम आदाय पार्थिवीम इष्टकामना सिद्ध्यर्थम पुनरागमनायच. हा संकल्प आहे. परत एकदा सांगतो, यान्तु देवगणाः सर्वे पूजाम आदाय पार्थिवीम इष्टकामना सिद्ध्यर्थम पुनरागमनायच. हा संकल्प म्हणून त्या अक्षता ज्या आहेत त्या बाप्पांवर म्हणजे आपल्या मूर्तीवर, गणपतींच्या मूर्तीवर त्या अक्षता टाकायच्या आहेत आणि त्यानंतर दोघा हातांनी ती जी मूर्ती आहे ती पहिले थोडीशी हलकी आपल्याला काय करायची, उत्तर दिशेला सरकवायची आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये जिथे तुम्ही गणपती बसवलेला असेल, पूर्वमुखी किंवा पश्चिममुखी, त्यानुसार बघा तुमच्या घरात उत्तर दिशा कुठे आहे. मूर्ती थोडीशी हलक्या हाताने दोघं हात लावून उत्तर दिशेला थोडीशी सरकवायची आहे. त्यानंतर ती मूर्ती तिथून उचलायची आहे आणि मग तिला जलाशयावर घेऊन जायची आहे. तिथे तुम्ही विसर्जनासाठी शक्यतो वाहत्या पाण्याची निवड करा. वाहतं पाणी नसेलच तर जिथे तुमच्या एरियामध्ये जे काही चांगलं पाणी आहे, जिथे शुद्ध पाणी आहे, गणपती विसर्जन होतं त्या ठिकाणी तुम्ही घेऊन जा. आणि विसर्जन करताना परत एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे की नेहमी आपण बघतो की गणपतींची मूर्ती आपण फार उंचावरून विहीर असते किंवा काही जलाशय असेल तिथे आपण सहज सोडून देतो. तर असं अजिबात करू नका, ही अत्यंत चुकीची प्रथा आहे. गणपती बाप्पा म्हणजे ती मूर्ती आपण इतक्या दिवस त्याला श्रद्धेने पूजतो आणि नंतर शेवटी आपण तिला एक प्रकारे सोडतोय, फेकतोय, असं करू नका. आपल्या मनात जरी ती भावना नसते पण ते जे आपण क्रिया करतोय ती तशीच आहे, तर तसं करू नका. गणपती बाप्पांना जर जलाशय खोल असेल, पाणी खोल असेल तर तशी व्यवस्था करा प्रॉपर. थोडं कष्ट घ्यायचं आहे मित्रांनो, देवासाठी एवढं करूच शकतो. काहीतरी प्रॉपर तुमच्याकडे दोरी असेल, काहीतरी असेल तर त्या बाप्पाची जी मूर्ती आहे तिची जी बैठक आहे तर चारही कोपऱ्यांना दोरी बांधून एक असं जसं आपण म्हणजे आपण जसे टोपली टांगायला जसं घरामध्ये ठेवलेलं असतं बघा, जुन्या घरांमध्ये खेड्यांमध्ये असायचं ना, की त्याच्यावर मूर्ती ठेवा व्यवस्थित, त्याच्यात ती मूर्ती अडकवा दोरीने आणि हळूहळू हळूहळू त्या दोरीने ती मूर्ती जलाशयापर्यंत म्हणजे पाण्यापर्यंत हळूहळू सोडायचं आहे श्रद्धेने हात जोडून. आणि ती मूर्ती पाण्याला लागली की अलगद तिला पाण्यात सोडायची आणि दोरीवर काढून घ्यायची. त्या ठिकाणी बाप्पांचा जय जयकार करा, श्रद्धेने बाप्पांना मनोमन प्रार्थना करा की पुढच्या वर्षी आमच्या घरी याच प्रकारे वाजत गाजत या आणि आमची दुःखे ह्या वर्षी आपण आलात, आमच्या जाताना आमच्या सगळ्या पीडा इडा आणि दुःख जे काही असेल ते सगळं घेऊन जा आणि आम्हाला तुमच्या कृपेने सुखशांती लाभू द्या, अशी बाप्पांना विनंती करायची हात जोडून आणि मग घरी यायचं आहे. अजून काही अडचण असेल तर कमेंटमध्ये कमेंट करून विचारू शकता. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.